तर बाया बसलाय मी आता तुमच्या सरांच्या घेतले ना, मग बघतो मी कसं. हा, मी माझ्या नाही तर मी तुमची हा आणि वस्तारा ठेवायचं रे यांच्या बादराने, सरांचे बादर
आज आम्ही घेऊन आलो आहोत एक अशी बातमी जी सध्या नाशिकच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात चांगलीच गाजते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटचे आमदार Nitin Pawar यांनी कळवण येथे प्रशासनाच्या उदासीनतेवर बोट ठेवत आश्रम शाळांमधील समस्यांविरोधात जोरदार ठिय्या आंदोलन केलं. पण हे आंदोलन तेव्हाच तापलं जेव्हा 5 तास उलटूनही प्रशासनाकडून कोणताही ठोस उत्तर मिळालं नाही आणि Nitin Pawar यांची जीभ चांगलीच घसरली. काय आहे हे प्रकरण, काय म्हणाले Nitin Pawar आणि यावर राजकीय नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या, चला जाणून घेऊया या रणधुमाळीचा सविस्तर अहवाल आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. नाशिक जिल्ह्यातील Kalwan Taluka सध्या चर्चेचा विषय ठरलाय आणि याचं कारण आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटचे आमदार Nitin Pawar यांचं आंदोलन. सोमवारी कळवण येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयासमोर Nitin Pawar यांनी आश्रम शाळांमधील गंभीर समस्यांवर आवाज उठवत ठिय्या आंदोलन केलं. आश्रम शाळांमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव, शिक्षकांची कमतरता आणि प्रशासनाची उदासीनता यामुळे विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात आलंय असा आरोप त्यांनी केला. पण 5 तासांहून अधिक वेळ आंदोलन करूनही प्रशासनाकडून कोणतंही समाधानकारक उत्तर न मिळाल्याने Nitin Pawar चांगलेच आक्रमक झाले. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना खड्ड्यात घेत काहीशी आक्षेपार्ह भाषा वापरली, ज्यामुळे प्रकरण आता राजकीयदृष्ट्या तापलंय. एका व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की Nitin Pawar यांनी थेट अधिकाऱ्यांना सुनावलं आणि आक्षेपार्ह भाषा वापरली. या शब्दांनी उपस्थितांमध्ये एकच खळबळ उडाली.
करा. माझ्याशी बोलले, मी स्वतःला अटकत होतो ना त्याच्यावर, नाही तर एखादा आमदार असता तर माझं नाव नका टाका, तुम्हीच तुमच्या अंग ATC भरतील. यांच्याच फोनवर मी बोललो, तुमच्या समक्ष बोललो ना, मग एवढा वेळ लागतो का पत्र घ्यायला? 1-1.5 तास मी थांबलो. हा, आणि यांनी कुलप इतके भारी लावले, शटर लावून आणि वरती कुलूप. एवढा मला तज्ञ कोण येतो शोधायचं आहे, आणि इकडेही कुलूप. हा, तुम्ही मला वेड्यात काढता. आता मी बघतो मी आता इथं बाया बसलाय, मी आता तुमच्या सरांच्या घेतले ना, मग बघतो मी कसं. हा, मी माझ्या नाही तर मी तुमची हा आणि वस्तारा ठेवायचं रे यांच्या बादराने, सरांचे बादर त्यांनी. हा, मी आयुष्यात एक मिनिट आहे, हे लोक सरे मला बघतात, आयुष्यात पहिल्यांदा तुम्ही मला संडासात तोंड टाकायला लाव. अय, थांब, मी मला पहिल्यांदा संडासात गटारीत तोंड टाकायला लावलं, नाही तर मी सर्व मला ओळखतात मी कसं वागणार आहे. मी सर्व ओळखतात, ज्येष्ठ जे असतील ते, पण हे चुकीचं होऊन राहिलं. हा? मी 10 वेळा लोकांना बोललो यांच्या हातात नाही, तरी मी अंगावर घेत होतो लोकांना, तरी तुम्ही सहकार्य करा, एवढं वेळ पत्र द्यायला काय आम्ही काय केलं, गेलं गेलं आता गेलं.
नाही सर, आम्ही काय
1 मेचंही मला उत्तर पाहिजे का झेंडावंदन झालंय. आता बघतो, यांनी रेकॉर्ड तर केलंच आहे, तुम्हाला सरांना घरीच पाठवतो. आदिवासी लोकप्रतिनिधींचे हाल तर सामान्य जनतेचे काय हाल?
तो ते आणि सर.
स्थानिक नागरिकांनीही या आंदोलनाला पाठिंबा दिला, पण Nitin Pawar यांच्या या आक्रमक शब्दांमुळे विरोधकांना आयात कोलीत मिळालंय. Nitin Pawar हे कळवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक प्रमुख नेते आहेत. ग्रामीण भागातील प्रश्नांवर नेहमीच आक्रमकपणे बोलणारे Nitin Pawar यांची राजकीय कारकीर्द गेल्या काही वर्षात चांगलीच गाजली आहे. मूळचे कळवण तालुक्यातील Nitin Pawar यांनी स्थानिक पातळीवर सामाजिक कार्यातून आपली ओळख निर्माण केली. 2019 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि विजय मिळवत आमदारकी पटकावली. आदिवासी समाजांच्या हक्कांसाठी आणि ग्रामीण भागातील विकासासाठी ते नेहमीच आघाडीवर असतात. पण त्यांचा हा आक्रमक स्वभाव आणि स्पष्ट वक्तव्यपणा यापूर्वीही अनेकदा चर्चेचा विषय ठरला आहे. कळवण तालुक्यातील आश्रम शाळांमधील समस्यांनी आता गंभीर स्वरूप धारण केलं आहे. विद्यार्थ्यांना पिण्याचं स्वच्छ पाणी नाही, वसतिगृहात मूलभूत सुविधांचा अभाव आहे आणि शिक्षकांच्या रिक्त जागा भरण्यासाठी प्रशासनाकडून कोणतीही ठोस पावलं उचललेली जात नाहीत, ज्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांचं शिक्षण धोक्यात आलंय. Nitin Pawar यांनी यापूर्वीही या समस्यांवर आवाज उठवला होता, पण प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे त्यांना अखेर रस्त्यावर उतरावं लागलं. सोमवारच्या आंदोलनात Nitin Pawar यांनी प्रशासनाला थेट इशारा दिला, जर आश्रम शाळांमधील मुलांना मूलभूत सुविधा मिळाल्या नाहीत तर मी गप्प बसणार नाही, प्रशासनाला जागं करावंच लागेल. पण 5 तासांच्या आंदोलनानंतरही प्रशासनाकडून फक्त आश्वासनं मिळाली, ठोस कृती नाही. यामुळे Nitin Pawar यांचा संयम सुटला आणि त्यांनी अधिकाऱ्यांना खड्ड्यात घेतलं. या प्रकरणावर राजकीय वर्तुळातूनही जोरदार प्रतिक्रिया येत आहे. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि माजी आमदार आदित्य ठाकरे यांनी Nitin Pawar यांच्यावर टीका केली. ते म्हणाले, आमदार म्हणून जनतेच्या समस्यांकडे लढणं ठीक आहे, पण अशा आक्षेपार्ह भाषेचा वापर करणं हे चुकीचं आहे. Nitin Pawar यांनी आपल्या शब्दांवर नियंत्रण ठेवायला हवं. दुसरीकडे अजित पवार यांनी आपल्या आमदाराचं समर्थन केलं. ते म्हणाले, Nitin Pawar हे जनतेच्या प्रश्नांकडे लढणारे खऱ्या अर्थाने लोकनेते आहेत. जर प्रशासनाचं उदासीन असेल तर आमदारांना आक्रमक व्हावंच लागतं, पण भविष्यात शब्दांचा वापर काळजीपूर्वक करावा असं मी त्यांना सांगितलं आहे. काँग्रेसचे स्थानिक नेते माजी आमदार JP Gavit यांनी मात्र या प्रकरणाला वेगळं वळण दिलं. ते म्हणाले, Nitin Pawar यांचं आंदोलन हे केवळ नाटक आहे. सत्तेत असून हे ते प्रशासनाला जाब विचारतात, मग सत्तेचा उपयोग कशासाठी? खरी गरज आहे ती ठोस कृतीची, नुसत्या आंदोलनाची नाही. कळवणमधील स्थानिक नागरिकांनी Nitin Pawar यांच्या आंदोलनाला जोरदार पाठिंबा दिला आहे. स्थानिक पालकांनी सांगितलं, आमच्या मुलांना आश्रमशाळेत नीट जेवण मिळत नाही, पाण्याची सोय नाही. Nitin Pawar यांनी आमचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवला, याचा आम्हाला अभिमान आहे. मात्र काही नागरिकांनी त्यांच्या आक्षेपार्ह भाषेवर नाराजी व्यक्त केली. आमदारांनी असं बोलणं चुकीचं आहे, त्यांनी शांतपणे प्रश्न सोडवायला हवेत असं गावकऱ्यांचं मत आहे. या आंदोलनानंतर प्रशासनाने आता खडबडून जागं होण्याची नाटक सुरू केलं आहे. एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले, आम्ही आश्रम शाळांमधील समस्यांवर काम करत आहोत, लवकरच सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. पण याच अधिकाऱ्यांनी गेल्या वर्षभरात असंच आश्वासने लॉलीपॉप सारखे दिल्याचा आरोप स्थानिकांनी केले आहेत. Nitin Pawar यांनी आंदोलन मागे घेतलं असलं तरी त्यांनी प्रशासनाला 7 दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. जर 7 दिवसात आश्रम शाळांमधील समस्या सुटल्या नाहीत तर मी पुन्हा रस्त्यावर उतरेन आणि यावेळी आंदोलन अजून तीव्र असेल असा इशारा त्यांनी दिला. यामुळे आता प्रशासनावर दबाव वाढलाय. पण प्रश्न असा आहे की Nitin Pawar यांची ही लढाई खरंच आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देईल का, की हा केवळ राजकीय ड्रामा ठरेल? Nitin Pawar यांचं हे आंदोलन आणि त्यांची आक्षेपार्ह भाषा यामुळे Kalwan Taluka सध्या चर्चेत आहे. एकीकडे त्यांच्या आक्रमक पवित्र्यामुळे स्थानिकांचा पाठिंबा मिळत असला तरी त्यांच्या शब्दांमुळे राजकीय वादाला खतपाणी मिळालंय. प्रशासन आता खरंच जागं होईल का, की हा वाद आणखी तापेल, हे तर येत्या काळात समजेलच. बाकी तुम्हाला काय वाटतं या पूर्ण प्रकरणावर? एका नेत्याने अशा वाईट शब्दांचा वापर करायला हवा का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.